नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, राज्यामध्ये शेतकऱ्यांना दिवसा सिंचन उपलब्ध व्हावं आणि दिवसा वीज मिळावी या हेतूने केंद्र शासनाच्या माध्यमातून पी एम कुसुम सोलर योजना सुरू करण्यात आलेली होती आणि या, या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांकडून ऑनलाईनरित्या फॉर्म भरून घेण्यात आलेली होती. आणि मित्रांनो, याच फॉर्मची लॉटरी लागलेली होती आणि लॉटरी लागल्याच्या नंतर काही शेतकऱ्यांना डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी तसेच पेमेंट करण्यासाठी मॅसेज पाठवण्यात आले होते. परंतु मित्रांनो, अद्याप देखील काही शेतकऱ्यांनी पेमेंट सुद्धा केलेलं नाही, डॉक्युमेंट अपलोड केलेलं नाही, सेल्फ सर्वे केलेलं नाही. या कारणामुळे मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप अद्याप देखील पेमेंट केलेलं नाही किंवा डॉक्युमेंट अपलोड केलेले नाहीत, तसेच सेल्फ सेल्फ सर्वे केला नाही, अशा शेतकऱ्यांचे अर्ज रद्द होऊ शकतात. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला जर अशा अशा प्रकारचा मेसेज आला असेल तर तुम्ही तुमचे सेल्फ सर्वे करून पेमेंट करावी, तसेच तुमचे जर डॉक्युमेंट अपलोड करायचे राहिले असतील तर डॉक्युमेंट अपलोड करून घ्यावे. मित्रांनो, तुम्ही अर्ज भरला असेल, अर्ज भरून खूप दिवस झाले असतील, परंतु तुम्हाला कोणत्याही कारणामुळे किंवा कशामुळे जर तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन आले नसेल, शासनाच्या माध्यमातून मेसेज आला नसेल, तर तुम्ही प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि प्ले स्टोअरमध्ये Meda beneficiaries नावाचं एक ॲप्लिकेशन आहे, ते ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. आणि ॲप्लिकेशन डाउनलोड केल्याच्या नंतर तिथे तुम्हाला तुम्ही फॉर्म भरते वेळेस जो मोबाईल नंबर दिला होता तो मोबाईल नंबर फिल करून सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. तेवढं केल्याच्या नंतर तुम्हाला जर पेमेंटचं ऑप्शन आलेलं असेल तर त्या ॲपमध्ये ते दाखवण्यात येईल आणि जर आलेलं नसेल तर तुमचा अर्ज अद्याप देखील पेंडिंग आहे. तसेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन आले असतील, सेल्फ सर्वेचे ऑप्शन आले असतील, त्यांनी तात्काळ आपले पेमेंट, सेल्फ सर्वे तसेच कागदपत्र अपलोड करून घ्यावीत, अन्यथा आपले अर्ज रद्द करण्यात येऊ शकतात. यासाठी हे महत्त्वाचं अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आज आपण तातडीनं हा व्हिडिओ बनवलेला आहे. तसेच अशाच नवनवीन माहितीसाठी आणि शेतकऱ्यांना नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.